गिरमकर गिरमकर या तुम्ही टाक मध्ये ना आरडा तुमच्या ठिकाणी
माझ्या इथं मी
ते पोहोचले नसतील.
हक्क बजावलेला आहे, निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहात, काय पहिली प्रतिक्रिया, मतदान केलं?
जय श्री महाकाल. सगळ्यात पहिले तर आम्हाला खूप आनंद आहे की आमचा तृतीयपंथी समाज आज मतदानाकरता उभा आहे आणि मतदानही आम्ही चांगल्या प्रकारे बजावलेलं आहे. इथून पुढं विकासाची धुरा घेऊन आम्हाला पुढं चालायचं आहे. जी जनता तृतीयपंथीयांवर विश्वास ठेवणार आहे त्यांचं कायम आम्ही विश्वासघात करणार नाही आणि जनतेच्या प्रत्येक कामात सुखादुखात आम्ही उभं राहणार आहे.
काय विजयाचा विश्वास कसा वाटतो?
बघा, जो मला धुळे शहरातून कौल मिळाला आहे त्याच्यावर तर मला 100% गॅरंटी आहे की विजय आम्हाला पूर्ण पॅनलला मिळणार आहे.
निवडून आल्यानंतर काय नेमकं आपलं विजन असणार?
निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले महिला सुरक्षा, बेरोजगारी, त्याच्यानंतर गुंडागर्दी संपवण्याचं काम, त्याच्यानंतर मूलभूत ज्या भागात माझ्या गरजा आहे माझ्या नागरिकांचा, पाणी असू द्या, गटारे असू द्या, रस्ते असू द्या, गार्डन असू द्या. बघा, एवढे लोकप्रतिनिधी निवडून आलेत पण आमच्या भाग सुशिक्षित आणि चांगल्या याच्यात 16 क्रमांक हे, पण आजही इथं विकासाच्या नावावर फक्त बोमाबोम आहे. चांगले गार्डन नाही आहे, चांगले चालायला फुटपाथ नाही आहे, चांगल्या प्रकारे नाना नानी पार्क नाही आहे, लहान पोरांना खेळायला सुद्धा गार्डन इथं नाही आहे.
काय सांगाल, गेल्या काही दिवसांपासून आपल्या विरोधी पक्षाकडनं मोठ्या प्रमाणात उमेदवारांना असेल मतदारांना हे धमकवण्याचा प्रकार सुरू आहे. काल देखील उमेदवाराच्या घरावर दगडफेक झाली होती. काय कसं बघायचं?
बघा, हे सगळं सत्तेचा दुरुपयोग आहे. आज जर सत्याचं असलं, आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब खूप चांगले आहेत, त्याच्यानंतर देवेंद्रजी बी चांगले, पण जे लोकल सत्ताधारी आहे हे सगळे गुंडागर्दी आहे. यांनी पाहिलं तुम्ही आपल्या धुळे शहरात तिकीटही कोणाला मिळालेले, सगळे कॉन्ट्रॅक्टदार, गुंडे, मवाली यांना तिकीट देण्यात आले. उद्या हे जाऊन फक्त खंडणी वसूल करतील, लोकांच्या जागा बळकवतील, एवढंच यांचं काम आहे.
काय नागरिकांना आवाहन कराल?
माझं नागरिकांना एकच आव्हान आहे की आपण सुजाण आहात, समजदार आहात, आपण निर्भीडपणे मतदान करा, चांगला लोकप्रतिनिधी निवडून आणा, दोन पैशाच्या लोभाला जाऊ नका. आज जर आपण इकल्या गेलो तर आयुष्यभर आपल्याला गुलामीचं जीवन जगायचं आहे.
ओके.